काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती होती. आमचं मंडळ रीतसर अर्ज देऊन परवानगी घेऊनच छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करतं. त्यासाठी डॉल्बी वगैरे आमचा जागेवर उभा होता, टेस्टिंग चालू होती. त्यावेळेस DYSP Swapnil Rathod, त्या पुन्हा एक पवार साहेब, PI Pawar साहेब आणि त्यांच्यासोबत लेखनिक असते ते स्वामी, हे सगळेजण आले आणि आले आल्या त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉल्बी फोडायला चालू केली, जनरेटर फोडलं, सगळं फोडल्यानंतर पुन्हा ह्यांना दमदाटी करायला चालू केली. हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉल्बी टाकू शकता. त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी देशपांडे यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस सगळेजण महाराजांचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते. घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती. पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा पुतळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि परत शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका, तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. हे सगळं व्हिडिओ समोर आलेलं आहे. तरी माझं या प्रशासनाला, या फडणवीस साहेबाला, ह्या SPला, या कलेक्टरला एवढंच म्हणणं आहे, आम्ही रविवारपर्यंत वाट बघणार आहोत. तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून धाराशिव सोमवारपासून बेमुदत बंद राहील, ही आमची घोषणा आहे. एवढंच बोलतो मी ह्या प्रसंगी.
छत्रपती शिवाजी.